राज्यातील बदलत्या हवामानामुळे अनेक जिल्हा परिषदांनी शाळांच्या वेळेमध्ये आता बदल करायला सुरुवात केली आहे. जवळजवळ 4 ते 5 जिल्हा परिषदांनी मार्चपासून शाळा सकाळच्या वेळेत भरायला सुरुवात केली आहे आणि आज पुन्हा 2 जिल्हा परिषदांनी शाळांच्या वेळेबाबत मोठा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे राज्यात सगळीकडेच आता शाळांच्या वेळेमध्ये बदल होताना दिसत आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. ठाणे जिल्ह्यामध्ये उष्णतेच्या वाढत्या तीव्रतेमुळे शाळांच्या वेळेत मोठा बदल करण्यात आला आहे. उन्हाळ्याच्या काळात तापमानाच्या वाढीमुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. या घटकाचा विचार करून ठाणे जिल्हा परिषदेने शाळांच्या वेळेत बदल केला आहे. मुलांच्या आरोग्यावर परिणाम होत असल्याचे निवेदन शिक्षक संघटनांकडून देण्यात आल्याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय राज्यभरात लवकरच लागू होणार आहे. उन्हाची तीव्रता अजून फार वाढलेली नसली तरी मार्चपासून सकाळच्या सत्रात शाळा भरवावी अशी मागणी होत आहे. यास्तव उन्हाचा तडाखा लक्षात घेऊन मार्चच्या दुसऱ्या आठवड्यापासून शाळा सकाळच्या सत्रात भरतील असे अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले. शाळेची आधीची वेळ सकाळी 10:20 ते संध्याकाळी 5 अशी होती. ती 15 मार्चपासून सकाळी 7 ते दुपारी 12:30 अशी करण्यात आली आहे. तर उन्हाळ्यात वाढत्या तापमान आणि उन्हाच्या झळा यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता असते. तसेच प्राथमिक शिक्षण विभागाच्या वार्षिक वेळापत्रकात 15 मार्चनंतर सकाळच्या सत्रात सकाळी 7:20 ते 11:30 या वेळेत शाळा भरवण्यात यावी अशा शासनाच्या सूचना आहेत. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील प्राथमिक शाळासुद्धा सकाळच्या सत्रात सुरू होणार आहेत. दरवर्षी उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर सुट्ट्यांच्या वेळापत्रकानुसार मार्च महिन्यात प्राथमिक शाळा सकाळच्या सत्रात भरवली जात आहे. आता दिवसेंदिवस उन्हाची दाहकता वाढू लागली असल्यामुळे प्राथमिक शाळा सकाळी 7:20 ते 11:30 या वेळेत भरवण्यात येतील असं BM Kasar, शिक्षणाधिकारी रत्नागिरी यांनी म्हटलं आहे.